नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत सूर्या बेरी ज्यूस बद्दल. या ज्यूसमुळे आपणास आणि आपल्या परिवारास कसा फायदा होऊ शकतो, यामुळे कुठले कुठले आजार मुळापासून जाऊ शकतात, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत असेलच की आजकालच्या धकाधकीच्या धावपळीच्या आयुष्यात प्रदूषण, ताणतणाव असलेली जीवनशैली, त्यामुळे प्रत्येक घरात काही ना काहीतरी आजार आलेले आहेत, जसे की डायबेटीस, संधिवात, ऍसिडिटी, पोटाच्या तक्रारी, मूळव्याध, किडनी समस्या, स्त्रीविकार, लहान मुलांच्या तक्रारी, लिव्हर समस्या, हृदयरोग समस्या, स्किन जसे सोरायसिस, पिंपल्स, श्वसन संबंधी समस्या जसे दमा, अस्थमा, ॲलर्जी. आता सगळ्याच आजाराच्या मुळावर जाऊन काम करणारी ॲडव्हान्स आयुर्वेदातून तयार झालेली सूर्या बेरीची रोगप्रतिकार शक्ती वाढवून करेल प्रत्येक आजाराचा मुळापासून नायनाट आणि करेल प्रत्येक पेशीला मुळापासून मजबूत. चला तर बघूया या सूर्या बेरी बी मधील अद्भुत घटक आणि त्याचे फायदे. यातील अकाई बेरी एक्स्ट्रॅक्ट मधील अँटीऑक्सिडंट घटक त्वचेला तारुण्यपूर्ण आणि चमकदार ठेवण्यास मदत करतात. तसेच हृदयाचे आरोग्य, डोळ्यांचे आरोग्य आणि पचनासंबंधीसाठी अत्यंत उपयोगी आहे. यातील दुसरा घटक सी बकथॉर्न एक्स्ट्रॅक्ट याला जगातील आठ सुपर फूडपैकी एक मानले जाते. यातील व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट शरीरातील रोगप्रतिकार शक्ती सुधारून ज्यामुळे बाहेरून येणाऱ्या आजारांचा परिणाम शरीरावर होत नाही. तसेच केसांच्या आरोग्यासाठीही सी बकथॉर्न मदत करते, जसे केस गळती कमी करणे, केसांना मजबूत बनवणे. सूर्या बेरी बी मधील मॅगॅस्टिन एक्स्ट्रॅक्टमुळे शरीराची रोगांची लढण्याची क्षमता वाढते. तसेच यातील औषधी गुणधर्मांमुळे सूज, जळजळ कमी होते. तसेच सांधेदुखीमध्ये सुद्धा फायदा होतो. यातील झेयॉन्स नामक अँटीऑक्सिडंटमुळे कर्करोगाच्या पेशीवाढीला प्रतिबंध होण्यास मदत होते. तसेच थकवा कमी करून ऊर्जा प्रदान करते. सूर्याबेरीमधील नॉनी एक्स्ट्रॅक्ट या अँटीऑक्सिडंटमुळे रोगप्रतिकार क्षमता वाढते आणि संसर्गापासून बचाव होतो. सांधेदुखी, गाऊट आणि इतर दाहक विकारांवर अत्यंत गुणकारी आहे. नोणीमुळे हृदयाचे आरोग्य चांगले होते, तसेच रक्तदाब संतुलित ठेवते, कोलेस्ट्रॉल कमी करते. नोनी मधुमेह आणि ताणतणाव यामध्येही गुणकारी आहे. यातील अश्वगंधा हा घटक शरीरातील ताणतणावाशी लढण्यास मदत करतो आणि अनिद्रा, शरीरातील ऊर्जा कमी होणे, मानसिक आणि शारीरिक थकवा यावर अश्वगंधा अतिशय गुणकारी आहे.
सूर्याबेरीमधील आवळा हा व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट, फायबर, खनिजे याने समृद्ध असल्याने मानवी आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. लिव्हर, केस, डोळे, त्वचा, हृदय पाचन संस्था या सगळ्यांना मजबूत करण्याचे काम आवळा करत असतो.
ॲलोवेरा याचा उपयोग आरोग्य सुधारण्यासाठी प्राचीन काळापासून केला जातो. ॲलोवेरा त्वचेला हायड्रेट ठेवतो, मुरुम कमी करते, जळजळ कमी करते.
सूर्या बेरीमधील सो पॅल्मेटो एक्स्ट्रॅक्ट हा घटक औषधी वनस्पती आहे. प्रोस्टेट आणि लघवीच्या विकारांमध्ये हा अत्यंत गुणकारी आहे.
सूर्याबेरीमधील ग्रेपसीड एक्स्ट्रॅक्ट शरीरातील फ्री रेडिकल्स कमी करून पेशींच्या नुकसान टाळतो. त्वचा आणि शरीरातील पेशींना तारुण्यपूर्ण ठेवतो. ग्रेपसीड मधील अँटीऑक्सिडंट कर्करोगाच्या पेशींना आळा घालण्यास मदत करतो. सूर्याबेरीमधील ग्रीन ॲपल एक्स्ट्रॅक्ट वजन कमी करण्यास मदत करतो. हृदयरोग, त्वचा विकार, डायबेटीस आणि डोळ्यांसाठी अत्यंत गुणकारी मानले जाते.
आता आपण बघूया या अद्भुत दास बेरीमुळे जीवनात झालेले आमूलाग्र बदल. चला तर करूया सुरुवात एका आरोग्यपूर्ण जीवनाची दासबेरी सोबत.